नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
मनसेच्या मागणीला यश, कार्यालयावर असणारी गुजराती पाटी हटवली. गुजरातमधील भाजप आमदारांनी लावलेल्या गुजराती पाटीवरून नवी मुंबईतील सीओड येथे भाषीय वाद निर्माण झाला होता. यावर मनसे, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि काँग्रेस यांनी आक्रमक पवित्रा घेत एन आर आय पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची मागणी करत गुजराती पाटी हटवण्याची मागणी केली. मनसेच्या मागणीला यश आलेलं असून गुजराती आमदाराच्या जनसंपर्क कार्यालयावर असणारी गुजराती पाटी काढण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री यांनी त्याची दखल घेत गुन्हा दाखल करावा, अशा कार्यकर्त्यांना तंबी द्यावी अशी मागणी मनसेतर्फे करण्यात आली आहे.
लगाया था बोर्ड, उसके बाद हमने गुजराती लगाए और हमें मालूम नहीं था यहाँ पे क्या बोर्ड लगाना है. इसके अलावा वो हमारा भूल हो गया, हमने यहाँ मराठी और इंग्लिश में बोर्ड लगा देंगे.
अरे माफी मांगना तू जरा, गलती हो गई ना, माफी मांगो आप.
बोला ना भूल हो गया, वही तो बोला ना.
हाँ तो माफी मांगो अपना कि गलती हो गई हमारी, ये हम माफी मांग रहे हैं, आप कान पकड़े माफी मांग रहे हो आप.
हात पकडे माफी येऊन का?
हाँ माफी मागना तू तशी माफी माग.
अरे सरळ सिंपल कळतं का? माझं चुकलं, मी परत करणार नाही असं सिंपल बोल.
हाँ हाँ बोल ना.
आणि मराठी आणि मराठीत बोल ना, जसं मराठीत आहे तसं बोल तू.
मराठी तेवढं येतं तुला? येतं का मराठी तेवढं?
हा, मराठी आता ना.
हा मग तसं बोल, तसं बोल तू.
बस तसंच बोल तू, जास्त नको आवाज करू आता. माझं चुकलं, मी परत असं करणार नाही इथं.
माझा चुकलं, मी परत असं करणार नाही. मी मराठी आणि इंग्लिश बोर्ड लावल.
लाव.
आणि मा- चुकी झाली माझी, माफी मागतो मी.
हा
माझी चुकी झाली, मी माफी मागतो.
सर्व मराठी माणसाची माफी मागतो, बोल.
हा बस संपला.
सर्व मराठी माणसाची माफी मागतो.
सर्व मराठी माणसाची मी माफी मागतो की मी इंग्लिशमध्ये आणि मराठीमध्ये दोन.
ठीक आहे, ठीक आहे, राहून द्या. जो शॉप ऍक्ट प्रमाणे तो म्हणतोय त्याप्रमाणे लावून द्याला, काय प्रॉब्लेम? तो रूल्स हे करतोय, करून द्या, ठीक आहे. पण तू मराठी मोठं असलं पाहिजे आणि इंग्लिश छोटं असलं पाहिजे, जे म्हणजे ठीक आहे, ठीक आहे, चला असून दे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.